हॅलो एव्हरीवन, तर आपण आज 9 दिवसाचे 9 कलर बघणार आहोत. तर पहिला दिवस आहे नवरात्रीचा 3 ऑक्टोबरला, त्या दिवशी येलो कलर आहे. दुसरा दिवस आहे 4 ऑक्टोबरला, फ्रायडे, ग्रीन कलर. तर तिसरा दिवस 5 ऑक्टोबर, ग्रे कलर. चौथा दिवस आहे नवरात्रीचा, कलर आहे ऑरेंज. नवरात्रीचा पाचवा दिवस आहे, कलर आहे व्हाईट. नवरात्रीचा सहावा दिवस आहे, कलर आहे रेड. नवरात्रीचा सातवा दिवस, कलर आहे रॉयल ब्ल्यू, निळा. तर नवरात्रीचा आठवा दिवस आहे, कलर आहे पिंक. आणि नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे नववा, कलर आहे पर्पल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.